नमस्कार, आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. तर वुलन मॅट रंगोलीबद्दल आपण आधीसुद्धा खूप सारे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर आज आपण तुम्हा सर्वांच्या कमेंटनुसार जसे की मोर डिझाईन ही कशी बनवली जाते या संबंधित मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. तर हा व्हिडिओ कुठे स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला कुठलीही स्टेप ही वगळल्या जाणार नाही, तुम्हाला सर्व गोष्टी व्यवस्थित कळेल. तर चला आज बनवूया आपण छान अशी मोर डिझाईन. तर आता दिवाळीचा पिरियड आहे आणि सर्वीकडे खूप घाई गडबड चालू आहे. तर आपण आता शॉर्टकटमध्ये चांगल्या पद्धतीने कशी डिझाईन काढायची हे बघणार आहोत. तर तुम्ही माझ्या आधीचे व्हिडिओ बघितले असेल तर तुम्हाला त्यावर खूप सारी माहिती मिळालेलीच असेल. तर सर्वात आधी काय करायचं, मी सांगितल्याप्रमाणे माझी एक नेहमी सांगण्याची गोष्ट अशी की तुम्हाला जे काही मेजरमेंट हवं आहे ते मेजरमेंट आपल्याला आडवं आणि उभं टाकून घ्यायचं आहे. ही आहे 2 फुटाची डिझाईन. जसं की तुम्ही बघू शकता उभं 26 आहे, म्हणजे यातलं पानापर्यंत घेतलं तर 25, 1-2 इंच इकडे तिकडे काही प्रॉब्लेम होत नाही. त्यानंतर आडवं आहे हे तेवढंच बरोबर. तुम्हाला दिसत असेल की मी काहीतरी खुणा आखून घेतलेल्या आहे, या माझ्या मेजरमेंटच्या खुणा आहे. ठीक आहे, आता मी काय केलं, इथे प्लसमध्ये चिन्ह तयार करून घेतलं. आता आपल्याला याच्यात डिझाईन कुठून सुरू करायची हा सर्वात मोठा प्रश्न पडतो. तर काय करायचं आहे आपल्याला, आपण जसं की आता इकून आपल्याला हा भाग एवढा आहे, इकून मोर काढायचा आहे आणि इकून पानं काढायची आहे. तर आता सर्वात आधी तुम्हाला पान किती हवं आहे ते एका अशा पृष्ठावर तुम्ही छान असं आखून घ्यायचं. अंदाजे तुमच्या डिझाईननुसार पानं ही मोठी असली तरी छान दिसतात आणि कोणाची सेम टू सेम डिझाईन आपल्याला कॉपी करायची नसते. एक आपली क्वालिटी आपल्याला कस्टमरला द्यायची असते आणि एक स्वतःची डिझाईन क्रिएट करायची असते. मग दुसऱ्याच्या तर डिझाईन आपण सुद्धा कॉपी करून मग डायरेक्ट ट्रेसिंगने करू शकतो, पण आपल्या डिझाईनची ट्रेसिंग दुसऱ्याने मागावी असं काहीतरी आपण युनिक तयार करायला हवं. तर मी माझी प्रत्येक डिझाईन स्वतः तयार करते. मी कुठलेही ट्रेसिंग पेपर कोणाकडून घेतलेले नाही आहे. मी स्वतःच्या डिझाईन स्वतः करते. हां, दुसऱ्यांसारख्या सेम नाही आहे माझ्या डिझाईन, पण त्या माझ्या स्वतःच्या आहे. तर अशा पद्धतीचं मी पान कट केलं. आता आपल्याला जसं की इथे पान काढायचं आहे, तर मग तुमचं जे साईडचं टोक आलेलं आहे कुकून आहे, 3 बाजूपैकी एका एकूण कुकून घ्या तुम्ही. तुम्हाला मोराच्या विरुद्ध बाजूने घ्यायचं आहे. मग मोराच्या विरुद्ध बाजूने काय करायचं, आधी याला असं ठेवायचं. आता हे पान मी कापलेलं मोठं झालेलं आहे, माझं याचं पान दुसरं आहे, तर मग आपण याला थोडं छोटं करून घेऊ.
आता हे जवळपास याच्या एवढं झालेलं आहे. आता इथे ठेवलं बरोबर, इथे मी एक खूण करून घेतली, म्हणजे जे काही पाणी येईल आता एवढं मेजरमेंट माझं पानामध्ये गेलेलं आहे. मग इकडून मोर आलेला आहे आपला, म्हणजे याच्यावरून आपल्या असं लक्षात आलेलं आहे की आपलं जे पान आहे ते पान इकून एवढं जागा घेणार. लगेच काय करायचं आपल्याला, एक गोल राऊंड सर्कल करायचा आहे. आता तुमचं हे पान इकूनसुद्धा खून करून घ्यायची, इकूनसुद्धा करून घ्यायची आणि इकूनसुद्धा करून घ्यायची आणि उरलेल्या भागामध्ये तुम्हाला गोल सर्कल तयार करायचं आहे. आता जसं की तुम्ही बघू शकता ही मी पानं केलेली आहे. आता हे माझी तिन्ही बाजूची पानं झाली. आता लगेच मी काय केलं, इथून पान झाल्याबरोबर एक घरातलं कुठलंही ताट घ्यायचं की जे या पानाच्या इथून तर या पानाच्या इथून ते या पानाच्या या बाजूला म्हणजे गोल राऊंड कट करेल. जसं की तुम्ही पान इथचं पान काढलं अंदाज, नंतर या पानाला इथे ठेवलं याचा अंदाज घेतला, इथून या पानाला इथे ठेवलं अंदाज घेतला, मग एक गोल राऊंड तयार करायचा. मग तो झाला तुमचा एक गोल राऊंड. म्हणजे उरलेल्या जागेत तुम्हाला मोर काढायचा आहे. आता हे कुठल्याही डिझाईनसाठी सेम चालतं, कारण काय होतं की इथे जे आहे आपण सपोज जसं की इथून मोराची डिझाईन जसं की आपण काय करू शकतो, मी तुम्हाला सांगितलं 2 फूटची आहे, तुम्ही काय केलं 24 इंच इकून 24 इंच इकून नंतर हे पान ठेवून पद्धत केली. आता इथे आपण काय करणार, जर तुम्हाला 3 फीटचं आहे तर 3 फीट टाकायचं माप, आडवं आणि उभं सेम पद्धतीच राहणार. या टोकावर पानाचं मेजरमेंट घेऊन घ्यायचं, या टोकावरून इकडे, या टोकावरून इकडे. हां, 3 फीटच्या डिझाईन पुरतं तुम्हाला पान मोठं घ्यावं लागेल, तुमची जर छोटी आहे तर पान थोडं छोटं घ्यावं लागेल. आता हे तुम्हाला स्वतःला तयार करावं लागेल की आपल्याला पान किती घ्यायचं आहे. आता पान तर नॉर्मली सारखेच चालतात, मग तुम्हाला इथून पानाचं मेजरमेंट घ्यावं लागेल प्रत्येक ठिकाणी आणि गोल राऊंड काढावा लागेल. आता राहिला प्रश्न मोराचा, तर त्या एवढी ड्रॉइंग तर कोणालासुद्धा येते. मग जसं की मोबाईलमध्ये फोटो वगैरे बघायचा की मोर कुकून कुकडे चाललेला आहे, नंतर तुम्ही बरोबर याच्या लेवलला याचं हे टोक येत आहे, नंतर त्याच्यानंतर तुम्ही याच्या लेवलला हे येत आहे, तर तुम्ही स्वतः ड्रॉ करू शकता. याच्यातून हा बरोबर एवढाच कट होत आहे. जसं की आता माझा हा गोल राऊंड आहे, हा माझा गोल राऊंड आहे, तर या गोल राऊंडमधून हा भाग किती आतमध्ये गेलेला आहे, एवढा गेलेला आहे. त्याच्यानंतर हे अंदाजे मी हे स्वतः तयार केलेलं आहे, हे अंदाजे आपण आपल्या हाताने ड्रॉ करायची. त्यानंतर याच्या आतमध्ये एक पान वगैरे होतं, ते मला नाही आवडलं तर मी पान नाही काढलं. एका याला पान आहे माझ्या, तुम्हाला जर पान घ्यायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने इथे काहीतरी असं असं काहीतरी पान आहे ते तुम्ही हे सुद्धा काढू शकता. पण तुम्हाला नुसतं असं करायचं असेल तर तुम्ही हे सुद्धा करू शकता. तुम्हाला फक्त एवढा भाग ड्रॉ करायचा आहे. आता हे ड्रॉ करायचं आहे तर हे कुठपर्यंत जाणार, हे पानं कुठपर्यंत जाणार. जसं की इकून आपण एक टोक काढलं होतं ना 24 इंचावर, तर इकून सुद्धा आपण खून केली असेल 24 इंचावर, म्हणजे आपल्या मोराचं जे काही आहे इकडच्या साईडनं ते तिथपर्यंत जायला हवं, एवढं आपल्याला त्या जागेत बसवायचं आहे. जर तुमचं सपोज कमी जागेत बसलं आहे तर तुम्हाला ते सुद्धा चालतं, 1-2 इंच इकडे तिकडे झालं तर काही प्रॉब्लेम येत नाही. तर अशा पद्धतीने आपण ही पानं काढू शकतो. मग आपल्याला आता पानं काढत आहे तर इथे आपण डिझाईन केली आहे. त्यानंतर मी आता पानं करत करत गेले, हे पान आता अर्ध बसलं आहे, काही प्रॉब्लेम नाही, आपल्याला हे पान अर्धसुद्धा चालतं. नंतर मग बरोबर याचा असा मध्य काढायचा, तो मध्य बरोबर इथे ठेवायचा दोन पानाच्या मधात आणि टोकावर टोक. नंतर इकडचं टोकावरचं पान काढायचं, पुन्हा याला इथे ठेवायचं. म्हणजे ही जी वरची बाजू आहे ही सुद्धा तुम्ही काढू शकता. आता या डिझाईनला उलन कशी लावायची हे प्रत्येक व्हिडिओमध्ये तर सांगितलंच आहे की उलन कशी लावतात. बस तुम्हाला ते कलर घेणे आहे आणि यामध्ये कलर शेड लावणे आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही मोराची सुद्धा डिझाईन खूप सोप्या पद्धतीने काढू शकता. कटआउटची आयडिया खूप सोपी आहे आणि जे मी फिटाने माप टाकायला सांगितलं ते सुद्धा खूप सोपं आहे. तुम्ही अशा पद्धतीने मोराची अर्धा फीट, 1 फीट, 2 फीट, 3 फीटची सुद्धा डिझाईन काढू शकता. अशा पद्धतीने तुम्ही मोराची डिझाईन ट्रेस करू शकता. कार्बन ठेवून तुम्ही याला किती वेळा ट्रेस करू शकता. आता हे आहे मी जे यूज केलेलं आहे याला म्हणतात कॅनव्हास. आता मला आयडिया नाही आहे की, कारण हे सर्वजण म्हणतात की या कॅनव्हासवर डिझाईन बनवल्या जातात, पण मी कधी डिझाईन बनवून बघितलेली नाही आहे याच्यावर. जसं की मला हा 1 मीटर मी मार्केटमधून आणला होता 60-70 रुपयाला. तर मग मी याची आयडिया अशी केली की याच्यावर मी 2-2 फुटाच्या डिझाईन ज्या आहे माझ्या त्या मी याच्यावर लावून ठेवते. म्हणजे मला किती वेळ ट्रेस करावं लागलं तर मी याच्यावरून ट्रेसिंग करते. ट्रेस दुसरा जो कॅनव्हास येतो तो खराब होऊ शकतो, म्हणून मी हा कॅनव्हास यूज करते. तर अशा पद्धतीने आपण मोराची सोप्यात सोप्या पद्धतीने डिझाईन बनवू शकतो. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काही अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की मला मेसेज करा, मी तुम्हाला नक्की रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेल. आणि आपण आणखी छान छान डिझाईन बघूया. आणखी नेक्स्ट कुठली डिझाईन बघायची हे सुद्धा मला कमेंटमध्ये कळवा. Thank you.